दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या पत्रानुसार संविधानाच्या अमृत महोत्सवाच्या निमित्त सन दोन हजार चोवीस पंचवीसपासून घर घर संविधान कार्यक्रम साजरा करण्याबाबत कळवण्यात आलेलं आहे. तर हा घर घर संविधान कार्यक्रम नेमका काय आहे, त्याचं महत्त्व काय, त्याचबरोबर या घर घर संविधान कार्यक्रमामध्ये कोणकोणते उपक्रम आपण राबवायचे आहेत, तर त्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळेल. कृपया पूर्ण व्हिडिओ पहा. तर भारतीय राज्यघटनेबाबत जागरूकता तसेच संविधानाची मूल्ये शालेय तसेच महाविद्यालयीन विद्यार्थी तसेच देशाचे भावी नागरिक यांच्यापर्यंत पोहोचावीत यासाठी राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळा, सर्व प्रकारची व्यावसायिक महाविद्यालये, शिक्षण संकुलं, शासकीय वसतिगृह, निवासी शाळा किंवा अशा प्रकारच्या ज्या सर्व शासकीय कार्यालयांमध्ये भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त सन दोन हजार चोवीस पंचवीस या अमृत महोत्सवी वर्षात संविधान अमृत महोत्सव घर घर संविधान हा आपल्याला साजरा करायचा आहे. तर या पत्रानुसार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या एक वर्षाच्या कालावधीमध्ये संविधान दिन साजरा करण्यासाठी विविध उपक्रम देण्यात आलेले आहेत. तर ते उपक्रम हे खालीलप्रमाणे. सर्वात प्रथम वर्षभराचे जे उपक्रम आहेत त्यामध्ये तुमच्या राज्य तसेच केंद्रशासित प्रदेशातील संविधान सभा सदस्यांना ओळखा. त्यामध्ये संविधान सभा सदस्यांची जयंती साजरी करणे, त्यांच्या भूमिका, जबाबदाऱ्या, जीवनशैली इत्यादींवरती चर्चा करणे. तर विद्यार्थ्यांसाठी N C R T दीक्षा प्लॅटफॉर्मवर ऑनलाईन प्रश्नमंजुषेचं आयोजन करता येईल. हा उपक्रम आपल्याला वर्षभर राबवायचा आहे. यानंतर दुसरा म्हणजे तो नोव्हेंबर दोन हजार चोवीस या महिन्यासाठी किंवा आपण तो पूर्ण वर्षभरसुद्धा राबवू शकतो. सकाळच्या परिपाठामध्ये संविधानाचं जे प्रास्ताविक आहे तर त्या प्रास्ताविकाचं वाचन करायचं आहे. त्यामध्ये लोकशाही मूल्यांचं संवर्धन करण्यासाठी विद्यार्थ्यांनी सकाळी परिपाठाच्या दरम्यान एकत्रितपणे संविधानाच्या प्रस्तावनेचं वाचन करायचं आहे. त्याचबरोबर गटचर्चासुद्धा आपण त्यावर करू शकतो. त्यानंतर तिसरा जो उपक्रम आहे तो डिसेंबर दोन हजार चोवीससाठी भित्तिचित्र प्रकल्प. यामध्ये विद्यार्थ्यांनी शाळेच्या भिंतींवरती प्रस्तावना रंगवायची आहे. त्याचबरोबर संविधानाभोवती असलेले सेल्फी पॉईंट्स, संविधान कोपरे स्थापित करायचे आहे. यानंतर जानेवारी दोन हजार पंचवीससाठी विविध पाहुण्यांच्या चर्चासत्र, व्याख्याने आयोजित करता येतील. यामध्ये प्रतिष्ठित व्यक्ती, वकील, इतिहासकार किंवा न्यायाधीश संविधानाच्या निर्मितीबद्दल आणि त्याचे महत्त्व याबद्दल कथाकथन करण्यासाठी संधी उपलब्ध करून द्यायच्या आहेत. त्याचबरोबर विद्यार्थी घटनात्मक अधिकारांच्या समकालीन प्रासंगिकतेवरती सुद्धा आपण गटचर्चा घेऊ शकतो. त्याचबरोबर लोकशाही प्रक्रिया आणि नागरी जबाबदाऱ्यांबद्दल तज्ज्ञांसह ऑनलाईन प्रश्नोत्तरांचा वेबिनार घेऊ शकतो. यानंतर फेब्रुवारी दोन हजार पंचवीससाठी काही साहित्यिक उपक्रम आहेत. यामध्ये संविधान सभेचे वादविवाद ऐकणे आणि त्यांच्याबद्दल चर्चा करणे. त्याचबरोबर कथाकथन सत्रामध्ये राज्यघटना तयार करताना घडलेल्या महत्त्वाच्या घटनांचं वर्णन करायचं आहे. यानंतर मार्च दोन हजार पंचवीसमध्ये चित्रपट प्रदर्शन तसेच विविध प्रकारची प्रदर्शन आपण भरवू शकतो. यामध्ये चित्रपट व्हिडिओंचं स्क्रीनिंग, जसं की राज्यघटनेच्या निर्मितीवरील चित्रपट दाखवणे, संविधान निर्मितीवरील प्रदर्शनी आयोजन करणे. यानंतर पुढील उपक्रम आहे एप्रिल दोन हजार पंचवीससाठी मॉडेल संविधान सभा तसेच इतर स्पर्धा आयोजित करणे. यामध्ये वेगवेगळ्या भूमिका निभावणे, जसं की संविधान सभेचे अध्यक्ष, मसुदा समितीचे अध्यक्ष इत्यादी भूमिका नियुक्त करून त्यांना एक नाटक म्हणून आपण आयोजन करणे. उदाहरणार्थ पहिली घटना सभेची बैठक, त्यानंतर कविता वाचन, यामध्ये न्याय, स्वातंत्र्य, बंधुता, समानता इत्यादी विषयांवरती, त्याचबरोबर रांगोळी बनवणे. विद्यार्थी भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या विषयावर वेगवेगळ्या रांगोळ्या काढतील. यानंतर मे दोन हजार पंचवीससाठीचा उपक्रम आहे तो म्हणजे कला उपक्रम. यामध्ये रेखाचित्र आणि घोषवाक्यांचं लेखन करता येईल. मग त्यामध्ये घटनात्मक आदर्शांचं वर्णन करून सर्जनशीलता प्रदर्शित करणे आणि आम्ही भारताचे लोक म्हणजे यासारख्या प्रभावी घोषणा आपण तयार करू शकतो. त्याचबरोबर पोस्टर मेकिंगची सुद्धा स्पर्धा घेता येईल. उपक्रम हा यामध्ये विद्यार्थी सर्वांसाठी समानता किंवा आमचे हक्क आमचे अभिमान अशा वेगवेगळ्या स्लोगन्सवर पोस्टर तयार करतील. यानंतर जून दोन हजार पंचवीससाठी निबंधलेखन स्पर्धा, यामध्ये हमारा संविधान हमारा स्वाभिमान किंवा मी संविधान निर्माता असतो तर अशा संविधानाविषयक वेगवेगळ्या विषयांवरती निबंधलेखन करतील. यानंतर जुलै दोन हजार पंचवीसमध्ये अभिरूप संसद हा उपक्रम राबवायचा आहे. म्हणजे लोकशाही प्रक्रियेचा अनुभव घेत विद्यार्थ्यांचे समकालीन विषयांवर वादविवाद आयोजित करायचे आहेत.
ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये समुदाय जागरूकता उपक्रम, जसं की प्रभात फेरी किंवा रॅली, मग त्यानंतर मानवी साखळी तयार करता येईल, विविध पथनाट्य सादर करता येईल. त्याचबरोबर वेगवेगळी नाटकं असतील, संविधानासाठी धावणे किंवा मॅरेथॉन अशा प्रकारच्या वेगवेगळ्या उपक्रमांचा सहभाग घेता येईल. त्यानंतर सप्टेंबर दोन हजार पंचवीससाठी सांस्कृतिक उपक्रम, यामध्ये विविध प्रकारची गाणी किंवा रॅप्स अशा पद्धतीचं आपण तयार करून त्याचं सादरीकरण करू शकतो. त्याचबरोबर नृत्य आणि वेशभूषा, मग यामध्ये भारतातील सांस्कृतिक विविधता आणि एकतेने प्रेरित होणारी जी नृत्य आणि वेशभूषा करता येतील तर तो उपक्रम राबवायचा आहे. यानंतर ऑक्टोबर दोन हजार पंचवीससाठी वादविवाद स्पर्धा आयोजित करता येईल. यामध्ये संविधानाविषयी माहिती असलेल्या विद्यार्थ्यांमध्ये वादविवाद स्पर्धा आयोजित करता येईल. त्याचबरोबर भारतीय संविधानाने प्रेरित बुकमार्क किंवा कोलाज डिझाईन करता येईल. त्यानंतर नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये परिपाठामधील विशेष बाबी, जसं की संविधानाचे महत्त्व, प्रतिज्ञा घेणे, मूलभूत हक्क आणि मूलभूत कर्तव्ये इत्यादींवरती चर्चा करावी. तर हे सर्व उपक्रम शाळांनी आयोजित केल्यानंतर त्या विविध उपक्रमांचे त्या त्यावेळेस फोटो काढून, व्हिडिओ काढून, जिओ टॅगिंग कॅमेरा या ॲपवरून फोटो काढून ते माय गव्हर्मेंट पोर्टलवर आपण अपलोड करायचे आहेत. धन्यवाद.